मित्रांनो, इकडे लय मोठा कांड झालाय, तुम्हाला माहित नाही, मी सांगतो.
नंतर
पाहू शकता ते एटीचे गेम चालू आहेत आता आणि आ- आम्ही दोघं चालू आमच्या ग्रुपमधून तरी.
अख्खे हरामी लोक बाहेर कॅन्टीन मध्ये बसले ते.
त्यावेळी लेक्चर बंक केलेत, पुढचे पण दोन लेक्चर बसणार नाहीत ते लोक, पण आम्हाला प्रेझेंटी पाहिजे म्हणून आम्ही आलोय.
प्रेझेंटेबल आहे पण.
मित्रांनो, ह्या गेममध्ये आमचे दोघांचे आ, माझे नऊ हजार पॉईंट झाले आणि याचे आठ हजार पाचशे चाळीस कधी झाले आणि आम्ही सर्वांच्या खाली आहोत, कारण की आम्ही अर्ध्यातून जॉईन झालो.
हा.
म्हणजे अकरा क्वेश्चन झालेले, दहा क्वेश्चन आम्ही खेळलोच नाही, त्यानंतर खेळलोय, म्हणून आमचे पॉईंट कमी आहेत. नाही तर एक आम्हीच टॉपवर होतो आहे ना, माहिती आहे. हे बघा मित्रांनो, गेम झाला आत्ता. आप आमचं नाव एकदम खाली होतं.
पुढं येत नाही. हा, लास्टला लास्ट.
दीपक तर खूपच लास्टला, मी थोडा वर तरी होतो, पाच सहा पॉईंट.
मी ट्वेंटी सेवन नंबर वर, हा ट्वेंटी फाय नंबर वर.
हां, आणि आता तो व्लॉगची तयार, दुसरा व्लॉग अपलोड करायचा, म्हणजे एडिटिंग करतोय आता सध्या तरी.
एडिटिंग नाही करायचं, घरी गेल्यावर करायचं.
मित्रांनो, आता आमचा कितवा लेक्चर झाला? तिसरा लेक्चर झालाय दिवसातला. अजून अजून एक लेक्चर बाकी आहे, नंतर मग एक ता दोन तासाचा प्रॅक्टिकल आहे आणि मध्ये एक ब्रेक आहे अर्धा तासाचा. आणि मला आहे ना, अं, दुसऱ्या लेक्चरमध्येच मला चांगली माझी गार केले. एक तास पूर्ण कंटिन्यू उभा होतो, आन्सर नाही दिला म्हणून. आणि तुम्हाला माहित नसेल आम्ही काय करतोय, आम्ही करतोय डिप्लोमा I T मध्ये.
इन विद्यालंकार पॉलिटेक्निक.
हा, विद्यालंकार पॉलिटेक्निक मध्ये. खूप असा सुंदर असा कॉलेज आहे हा. तुम्ही देखील अं, पुढचा भविष्य तुम्ही इकडे तुमचा करा, खूप सुंदर भविष्य होईल तुमचं इकडे.
हो, कॉलेज एक नंबर आहे. आता ते लेक्चर चालू आहे, अटेंडन्स घेत आहे.
अटेंडन्स घेतात म्हणून आम्ही व्हिडिओ काढतोय. मित्रांनो, हा बघा, आम्ही पहिल्यांदा इकडे आलोय नूडल्स बिडल्स घ्यायला. मानस काहीतरी घेतोय आणि चला
नूडल्स घेऊ आपण, Korean noodles,
Korean noodles,
noodles घेऊया.
hot and spicy वाले.
cup noodles, cup noodles भाई, कप नूडल्स.
खालती पकड, छाती नको दाखवू.
हा मावशी नमस्कार.
Hello hello, somebody there.
कोण आहे का दुकानात?
हॅलो हॅलो, ए जा भाई, मग जात नाही, जा बरं, कोण
We don't know, we are students.
Maggi no.
ते आई हे आलं, चल घे, काय घेत असते. अरे घे ना, उचल उचल ना, उचल. इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
थांब ना.
मित्रांनो, इकडे लय मोठा कांड झालाय, तुम्हाला माहित नाही, मी सांगतो.
नंतर कळवलं.
ते एटी थ्रीची नूडल चार जणांमध्ये वाटून खाऊ.
आम्हाला
हा बघा.
अरे खाऊ दे लवडू.
मित्रांनो, हे काय घेतलं बघा, ऐंशी रुपये. दाखव रे तो पाणीवाली मॅगी बघा, फक्त ऐंशी रुपयाला.
त्र्याऐंशी रुपये.
खाऊन दाखव.
अरे अरे हे घेतली नाही बाबा,
पांढरा तांबडा रस्सा चिकनचा खाऊन दाखव एकदा विनीत.
घरचे आलती मला.
नाही बघा, हे आम्ही आताच मगाशी ढापला, तेच गोड नाही लागला, कारण की चोरीचा होता ना शेवटी. बाकी आता खाताय ते, हे पैसे देऊन खाल्लाय, पण हे पण नाही गोड लागत आहे त्यांना. ते आमचा ठीक होता, आम्ही काय चोरीचा होता, आम्हाला काय फरक पडत होता, पैसे भरलेले होते. आता आम्ही चाललोय कबड्डीच्या प्रॅक्टिसला.
हा, काय बोलतो?
कॉलेजच्या मॅच आहेत वीस तारखेला.
अरे हाय, आम्ही चौघ आता म्हणजे.
मॅच आहे. हा झालाय प्रॅक्टिसला.
शिवाय देऊ नको. कुठे चेंज करायचा?
आम्ही तिथे तिथे चाललोय त्या तुला नाही का ते
आम्ही दुसऱ्यांच्या एरियात घुसतोय. व्ही काय व्ही एस आय टीच्या एरियात आणि जाम माणसं आहेत, पण मला ब्लॉग काढायला अजिबात लाज बीज राहिले नाही.
करू का नको चेंज?
आता काय
फर्स्ट बोलतोय चेंज नको करू.
चेंज नंतर करू, थांबा. नाही जाणार. याची बॅग टाक मित्रांनो. इथं मागे पोरी येतात, आम्हाला इकडून जावं लागतं, तर काय ऑप्शन नाही. मित्रांनो सर्वी निघ ठेव ना पुढे पुढे ठेव. मित्रांनो, कितीशी खिडकी आहे बघा, बघा किती आहेत. तिकडून आली ना तिकडून चालली, आम्हाला सोडून. जाऊ द्या, असू द्या, आपला ब्लॉग चालू राहील. आम्ही येता आता
नवरा लवड्या तुला
पुरा
तिथं होता.
जास्त काय दाखवणार नाही आम्ही, पण आम्ही आता वरच्या मॅच मारणार नक्की.
अरे इकडे शेवण
इकडं ना आम्ही वरच्या मॅच नक्की मारू. बघा अजून काय बोलू, ब्लॉग चालू आहे. ते काय बोलायचं असतं बोल ना, माझ्या पैसे कसे भेटणार ब्लॉग मधून?
लय टाइम
हा हा ग्राउंड भारी आहे, कुणी बनवलाय?
आम्ही खेळतोय त्याच्यावर.
थोडाफार नाही बघा, आम्ही इथं इथं प्रॅक्टिस करू. ठीकठाकच आहे, एवढा पण काय खास नाही, पण हाय बा, अगोदरपेक्षा बरं आहे. ती पोरं आलीच नाही. कुठं हे ठेव? अरे इथं कोंबड्या बिंबड्या कोणी सोललेल्या आहे.
ते बॅगा कुठे ठेवायच्या?
असू द्या, ठेवतो मित्रांनो, बॅग बिग ठेवतो. आता प्रॅक्टिस चालू करू आम्ही नंतर, मग नंतर भेटतो डायरेक्ट. मित्रांनो आता मी आमची प्रॅक्टिस झाली, आता आम्ही चाललो चेंजिंग करायला. आम्ही मागाशी या खिडकीतून गेलो होतो, शूटिंगचं पोरी आहेत पण तिकडे जाऊ दे, आता नाही जाणार. आणि हे बघा पोराईलाही मेहनत केली, नुसते गारण पडले, गरम आहेत अजून पण.
ओंकारला दाखव, ओंकार स्टार बहात्तर.
पोरगी दिली तर
ओंकारला दाखव स्टार, मागणं त्याची जर्सी नंबर दाखव, बहात्तर, ओंकार बहात्तर. D J sound of Pune.
<laughs> पोरं पूर्ण जोशात आहेत, गरम आहेत सध्या, प्रॅक्टिस वरून आलेत.
Direct एकच करतो. तर तुम्हाला एक लेटेस्ट न्यूज देतो, वीस तारखेला आमची मॅच आहे आणि मॅचच्या दिवशी आमच्या स्टार रेडर म्हणजे ओंकार बहात्तरचा बर्थडे.
सॉरी मित्रांनो, आता आमची प्रॅक्टिस झाली, आम्ही निघून चाललो. आता आम्हाला टी शर्ट भेटणार आहेत कॉलेजच्या, आम्ही चाललो.
बघा टी शर्ट भेटले आम्हाला. टी शर्ट दाखव ही अशी टी शर्ट दाखव ना अशी जरा.
पाठी कर, उलटा
हे बघा, उलटी करा. ठीक आहे, काय नाही, चालेल.
नंबर बघा.
हर्ष, तू आपल्याला काय बोलणार?
आम्ही
किट चांगली वाटली ना?
काय नाही, चांगली आहे.
चांगली आहे. आम्हाला पहिली बेकार वाटलेली, पण नंतर ती कॉलर बिलर ठीक होती.
फक्त जरासा नंबर छोटा भेट.
बावीस शंभर जिंकू आम्ही, काय विषय नाही.
एवढं काय नाही, चांगलं आहे.
कॅप्टनला दाखव भाई, कॅप्टन आहे.
आणि तुम्हाला काहीतरी दाखवतो. आमच्याकडे कॉलेजमध्ये आमच्या खूप काय काय असतं. इकडे बघा, हे सर्व खायला इथे भेटतं. प्रत- प्रत्येक आयटम आहे इथे, पण खूप महाग महाग आहे. आणि हे ट्रॉफी बिफे बघा तुम्ही.
त्यातल्या अर्ध्या श्रवणने जिंकले. हे आपल्या चॅनल
ह्यातली एक पण ट्रॉफी आपली नाही. चला, हे बघा, इकडे पण ट्रॉफी आहेत.
दमडीपणा करताना श्रवण.
मी जिंकलो सगळ्या.
सर्व यांनीच काढल्यात.
मी मी जिंकलो. मा- माझ्या फोटो लागला तिकडे.
हा, दिसते. असू द्या. हे बघा, हे बघा, कपड्यांचा हे ते आपला सेल लागले, सेल लागले, बायका भांडतात त्यातल्या त्यात. असू द्या. उत्साही खेळाडू आमच्या टीम मधला कॅप्टन लगेच फोटो बिटो काढायला लागला. मित्रांनो, आता झाला आमचं सर्व काम, किट बीट भेटलं सर्वांना आणि आता मित्रांनो, अभ्यास करा तर असा ह्याच्यासारखा करा.
जिमला जाऊन लेग्स मारायचे. आम्ही चाललो घरी.
बघा, माझ्या नावाची गोष्टच नाही यांच्या
आयुष्यात.
आयुष्यात. सॉरी, आयुष्य शब्दच विसरलो. आता आम्ही घरीच. अयो, अरे काय आहे बघा मित्रांनो, इकडं काल वल्गन चढलेली.
नमस्कार मित्रांनो,
काल सरावी शिवडं बिवडं मारलं इकडं.
वर्गणीचा मासा सरांनी पकडलाय. वाट लागली रे याची.
चांगला आला आताच ते आयडी आपली मॅच कधी झाल्या ते.
हम्म आम्ही चाललो घरी.
डिस्क थ्रोला घेऊ काय मी? कशाला डिस्क थ्रोला? मी खेळलोय.
आणि इकडे तुम्ही पाहू शकता ते बघा, बेसबॉल वगैरे चालू आहे.
ते बॉल टाकायचा असतो माहिती आहे आपल्याला.
आणि पहिल्यांदा आमच्या कॉलेजमध्ये म्हणजे असे काय पोर्टेबल बाथरूम आलेत.
बेसबॉल खेळतात
कुठले काय बोलतात ते ना, उचलून घेऊन जाऊ शकतो कुठे पण. ते काय बोलतात, बॅग बिग.
सेम सेट वरती असतात ना.
ए मंगळवारी मेन ब्लॉग आहे बोल.
हा, तसे आम्ही आता हा, मंगळवारी मेन ब्लॉग आहे आपली, मॅच आहे मंगळवारी.
मंगळवारी आपल्या सकाळी मेन ब्लॉग आहे पोरांनो. पोरांनो, ब्लॉगला बघा, नक्की बघा तुम्ही. मंगळवारी तुम्हाला आम्ही जिंकताना दिसू. फक्त माझी व्हिडिओ नका बघू.
अरे भाई, मला सबस्क्राईब करा यार तुम्ही. थोडा मला काय आनंद असा मला उत्सुकता वाटली.
चॅनलचं नाव तरी सांग.
हा करतो भाई काय सर नाही बघा, आज आम्हाला यायला जायला घरी रात्र झाले, लेट सोडला आम्हाला आज.
सबस्क्राईब करून ठेवायला.
तर चाललो आम्ही बसनी. बघा, मागून बस येते. चाललो, चला.